अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती शंभूराजांनी गोवा प्रांत महाराष्ट्रात आणला असता, पण औरंगजेब महाराष्ट्र भूमीवर चालून आल्यामुळे मराठ्यांचा पुरता बिमोड होणार असं सर्वांनाच वाटू लागले होते. त्यातच पोर्तुगीज फारच खुश झाले होते. त्यांना उघड उघड विरोध करणे शक्य नव्हते, म्हणून त्यांनी युक्तीचा उपयोग करून घेण्याचे धोरण अवलंबले होते. छत्रपती संभाजीराजांनीही पोर्तुगीज संपूर्ण खुश झाले आहेत म्हणून त्यांना धडा शिकवावा असा बेत रचला होता. चौल परिसरात निळो मोरेश्वर पेशव्यांचे सहा हजार पायदळ आणि दोन हजार घोडेस्वार यांनी आघाडी उघडली आणि गोव्यातील वायसराय टाव्होरा व कोंद आल्व्होर याला धडा शिकवण्यास स्वतः छत्रपती संभाजीराजे तैनात झाले होते. आणि याच सुमारास अल्होर साहेबाला माहिती मिळाली की मराठ्यांनी जमवलेला पैसा व धनांचा साठा फोंड्याच्या मर्दनगडावर आहे. अवघे सहाशे मावळे त्या किल्ल्यावर आहेत. ताबडतोब हल्ला करून पैसा तर मिळेलच, परंतु फोंड्याचा गडही ताब्यात मिळेल आणि औरंगजेबही आपल्या पोर्तुगीजावर खुश होईल. फोंड्याच्या मर्दनगडास पोर्तुगीज सैन्याने वेढा दिला. तीन दिवस गोळीबार चालू होता. एका बुरुजावर लहानसे खिंडार पडले, पण गड काही ताब्यात घेणं जमलं नाही. पाच सहा दिवसानंतर वायसरायने पुन्हा प्रयत्न केला, तेव्हा पाठीमागून छत्रपती संभाजीराजांचं सैन्य आणि पुढे गडावरील मराठे अशा कचाटीत अल्होरचे सैन्य सापडले. पोर्तुगीजांचं सैन्य पळून जाऊ लागले. तेव्हा जखमी होऊन वायसराय गोव्यात पळून गेला आणि तेही भर पावसाळी दिवसात. ते दिवस होते जुलै आणि ऑगस्ट दरम्यान सोळाशे त्र्याऐंशी साली. छत्रपती संभाजीराजांनी तळ कोकणात आपली दहशत बसवली. आल्होर साहेबांची अशी नामुष्की झाली होती. या लढाईमध्ये छत्रपती शिवरायांचा सवंगडी येसाजी कंक आणि त्यांचा मुलगा कृष्णाजी कंक जखमी झाले होते. जखम बरी न झाल्यामुळे कृष्णाजी कंक मरण पावले होते. तेव्हा कृष्णाजीच्या तीन वर्षांच्या मुलास छत्रपती संभाजीराजांनी किताब देऊन सरदारकी बहाल केली होती. हा वया येईपर्यंत त्याचा कारभार चाहोजी कंक यांच्याकडे सोपवण्यात आला होता. येसाजी कंक यास भरपूर इनाम व धन देण्यात आले होते. गोव्यापासून तीन किलोमीटर असलेल्या या किल्ल्यावर मोठा इतिहास घडला. बऱ्याच पुस्तकात या किल्ल्याला सेंट स्टीफनचा किल्ला असा उल्लेख असला तरी हा सेंट स्टीफनचा किल्ला म्हणजेच कुंभार जुव्याचा किल्लाच आहे.
छत्रपती संभाजीराजांच्या सैनिकांनी हा किल्ला जिंकला होता. तेव्हा तीनशे जणांनी प्रचंड फौज घेऊन आलहूरने तेथे हल्ला चढवला, कारण किल्ल्यामध्ये फक्त चाळीस मराठे सरदार होते. जाताना शेतीचे बांध फोडून त्याने चोहोकडे पाणीच पाणी करून टाकले होते. मराठ्यांची कुमक किल्ल्यात पोहोचू नये म्हणून हा सगळा खाटाटोप त्यांनी केला होता. मराठ्यांनी किल्ला खाली केला, परंतु मराठ्यांची दुसरी तीनशे मावळ्यांची टोळी किल्ल्यात घुसली. शेतीचे बांध फुटल्यामुळे सगळीकडे पाणीच पाणी झाले होते आणि मागून स्वतः सैतान संभाजी चालून येत होता. आता आपली घटिका भरली आहे हे व्हायसरॉय समजून चुकला होता, परंतु त्याला आयत्या वेळी एक नौका सापडली आणि डोळ्यांदेखत व्हायसरॉयने तेथून जीव घेणा पळ काढला. हे छत्रपती संभाजीराजांनी पाहिले. त्यांनी घोडी तशीच पाण्यात घातली, पण घोडे पाण्यात वाहून जाऊ लागले. तशी पाण्यात उडी टाकून घोडा धरायला कोणाचीच हिंमत होईना. एवढ्यात खंडोबल्लाळ सरदाराने धप्पदिशी पाण्यात राजांचे घोडे धरण्यासाठी उडी टाकली. पाण्याच्या प्रवाहात जाऊन त्याने राजाचे घोडे स्वतःचे प्राण धोक्यात घालून पकडले आणि घोडा किनाऱ्यावर घेऊन आले. छत्रपती संभाजीराजे घोड्यासकट बाहेर आले. गोव्याचा व्हायसरॉय बचावला. तो तेथील चर्चमध्ये पळून गेला. तेथील झेवीरच्या प्रेताच्या हातात राजदंड देऊन सारं काही निपटण्याची त्याला विनंती केली. ही प्रार्थना सफल झाली. परक्यांनी प्रेताला केलेली प्रार्थना फळाला येते आणि लोकगंगा मांडवी नदी आपल्याच राजावर रुसून त्यांचा घोडा पाण्यात वाहून नेते. आमच्या राजाला त्याला वाचवण्यासाठी थांबवते व अपयश पदरात पाडते. हा योगायोग आहे की आणखी काही हे समजत नाही. छत्रपती शंभूराजांची ही स्वारी यशस्वी झाली असती तर यश पदरी पडले असते, तर निखळ मराठी भाषिक गोवा प्रांत तेव्हाच महाराष्ट्र राज्यात समाविष्ट झाला असता. छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती संभाजीराजांना अपयश देऊन गोमंतकाची ही भूमी पारतंत्र्यात खितपत पडली, पण महाराष्ट्र राज्यात सामील न होता आपला सवता सुभा मांडून बाजूलाच राहिला. हा राजकारणी बाटग्या लोकांचा डाव आहे. यातून आणखी काही वेगळे होऊ नये हीच छत्रपती शंभूचरणी इच्छा व्यक्त करतो.